नमस्कार मंडळी, मी संगीता. दसरा संपला की आपल्याला दिवाळीचे वेध लागतात आणि वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. वसुबारसेपासनं दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आपण पणत्या लावतो, दारात रांगोळी काढतो, अशा रीतीने दिवाळीला खरी सुरुवात होते. वसुबारसेला आपण गाई आणि वासराची पूजा करत असतो. तर गाई आणि वासराची पूजा कशी विधिवत आपल्याला करता येईल ते मी या व्हिडिओत दाखवणार आहे. या दिवशी काय काय नियम पाळायचे, काय खाऊ नये, काय खावे, आपण हे सगळे बघणार आहोत. अगदी साधी सोपी पूजा मी तुम्हाला सांगणार आहे.
सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारी वसुबारस आहे.
त्या दिवशी आपल्याला दारात रांगोळी काढायची आहे, गाय आणि वासराची पूजा करायची आहे, पणत्या लावायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लाइटिंग आणि आकाशकंदीलसुद्धा लावायचा. खऱ्या अर्थाने एकादशीपासून दिवाळीला सुरुवात होत असते.
आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना सुख समाधान मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं म्हणून प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी ही पूजा करत असते. ही पूजा म्हणजे गाय आणि वासराची पूजा असते. या दिवशी आपल्याला फक्त गाईची पूजा करायची नाहीये, तर तिच्या वासरासह आपल्याला पूजा करायची आहे. चला तर मी मांडणी कशी करायची ते तुम्हाला सांगते. आता तुमच्या घराच्या जवळ जर गोशाळा, गोठा असेल तर तिथे तुम्ही गाय वासराची जाऊन पूजा केली तरी काहीच हरकत नाही.
सांगते. तुमच्याकडे
उत्तमच. काही पर्यायच नसेल तर मग घरच्या घरी तुम्ही अशी पूजा करू शकता. जर मूर्ती असेल तर ती मूर्ती घ्या, नसेल तर एखादा फोटो असेल तर फोटो लावा, नसेल तर रांगोळी काढा. आता तुम्ही म्हणाल की गाईची पूजा करायचीच का, तर हो, नक्की आपल्याला गाईची गाय वासराची पूजा करायची आहे. आपण एरवी सुद्धा गाईला नैवेद्य दाखवत असतो. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या कुटुंबासाठी ही पूजा आवर्जून करायची आहे. मी आता अगदी साधी सोपी वसुबारसेची पूजा सांगणार आहे की कुणालाही पटकन ही पूजा करता येईल. आपण जिथे पूजा मांडणार आहोत ती फरशी व्यवस्थित झाडून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे मी चौरंग मांडला आहे आणि त्यावर लाल कापड टाकलेलं आहे. मी एकीकडे समई सुद्धा लावलेली आहे. त्या समईला आधी हळद कुंकू लावलेलं आहे, वातीला हळद कुंकू लावलेलं आहे आणि जी समई जिथे ठेवते तिथे थोड्या अक्षता ठेवलेल्या आहे आणि दिवा मी लावलेला आहे. समईची सुद्धा पूजा करायची आहे, आहे आणि आपल्याला एकीकडे दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. दिवासुद्धा लावताना आपण हळद कुंकू वातीला लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि फूल वाहायचं आहे. प्रथम आपण कोणतीही पूजा करताना आधी दिवा लावतो आणि मी बाजूला ठेवलेला आहे. आता ही माझ्याकडे गायवासराची मूर्ती आहे. तर तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही फोटो लावला तरी चालेल, फोटोही नसेल तरी नुसती रांगोळी काढली तरी काहीच हरकत नाही. आता ही मूर्ती आहे त्यामुळे मी फक्त त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. या गायवासराची मी स्थापना करणार आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गाय खूप उपयुक्त आहे. गायीपासून आपल्याला शेण मिळतं, गोमूत्र मिळतं, दूध, दुभतं, कितीतरी आपल्याला पदार्थ गायीपासनं मिळतात. गाय म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे तिची आपण मनापासून पूजा करायची आहे. ह्या पूजेच्या अगोदर आपण प्रथम तुळशीची पूजा करायची आहे, नंतर या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. प्रथम आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. स्नान घालायचं गणपतीला. ओम गम गणपतये नमः. तुम्हाला जे स्तोत्र येत असेल ते ते स्तोत्र आपण म्हणायचं आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः हे तीन वेळा आपल्याला साधं पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. तीन वेळा आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. नंतर परत साध्या पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. समुद्र मंथनाच्या वेळी पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या कामधेनूच्या ला उद्देशून ही पूजा केली जाते. गाईला आपण लक्ष्मीचंच रूप मानतो, त्यामुळे ही पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर गणपतीची पू आपण स्नान झालेलं आहे, त्यांची आपल्याला स्थापना करायची आहे. मी मी विड्याच्या पानांची जोडी घेतलेली आहे, त्यावर अक्षता ठेवलेल्या आहेत आणि त्यावर हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची असेल. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून गणपतीसुद्धा त्याचे पूजन करू शकतात. मी गणपती इथे ठेवलेला आहे. आपण याचबरोबर बाळकृष्णाची सुद्धा पूजा करणार आहोत. ही पूजा वसुबारसेची पूजा आपण आपल्या मुलाबाळांसाठी करत असतो, म्हणून आपण ही बाळकृष्णाची सुद्धा याबरोबर पूजा करणार आहोत. तीन वेळा आपल्याला किंवा अकरा वेळा आपल्याला साध्या पाण्याने
अभिषेक घालायचा आहे. ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः असे म्हणत आपल्याला तीन वेळा किंवा अकरा वेळा साध्या पाण्याचा, नंतर पंचामृताचा, नंतर साध्या पाण्याचा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण श्रीकृष्णांना अभिषेक घातलेला आहे.
तर बाळकृष्णांचं स्नान झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांची आपल्याला स्थापना करायची आहे. मी विड्याचं जोडपान घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णांची स्थापना करायची आहे. त्यावर अक्षदा टाकलेल्या आहे आणि त्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. बघा, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला आपले तिथे स्थापना करायची आहे. थोड्या अक्षदा ठेवलेल्या आहे, हळद कुंकू आलेलं आहे आणि बाळकृष्णांची पूजा केलेली आहे. हे बघा, हे हे बघा. त्यानंतर आपल्याला गणपतीची आणि बाळकृष्णांची पूजा करून घ्यायची आहे.
प्रथम
आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षदा वाहत आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. हे बघा, हे मी पूजा करत आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना लाल फूल असेल तर लाल फूल व्हायचं आहे, दुर्वा असतील तर आपल्याला दुर्वा व्हायच्या आहे. बाळकृष्णांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहे आणि सुंदर फूल त्यांना व्हायचं आहे आणि आरती ओवाळायची आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की गूळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तिथे भरीव चौकट करायची आहे आणि त्यावर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर
तर आपल्याला श्रीकृष्णाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. मी पाण्याचा चौकोन केलेला आहे, तिथे आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. ही सगळी पूजा आधी आपल्याला करायची आहे. तर आता आपल्याला गाय आणि वासराची पूजा करायची आहे. ही धातूची मूर्ती असल्यामुळे मी हिला स्नान घालणार नाहीये, तर फुलाने फक्त पाणी शिंपडलेलं आहे आणि याची स्थापना मी करून घेणार आहे. तर प्रथम आपल्याला तिथे थोडेसे त्या जागी तांदूळ ठे-, ठेवायचे आहेत, अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावर मी चौरंग ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला गाय वासराची मूर्ती, अ, ठेवायची आहे. त्यावर मी थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत प्रथम आणि त्याला हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गाय वासराची मूर्ती तिथे स्थापन करायची आहे.
मी थोडे
अक्षता ठेवलेल्या आहे, हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि गायीची गाय वासराची मूर्ती मी स्थापन केलेली आहे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे, आहे ही. त्यानंतर आपल्याला प्रसादाला पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. याबरोबरच आपल्याला मेन म्हणजे गायवासराची पूजा करायची आहे. गायवासराची मी स्थापना करून घेतली आहे, हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि वासराला सुद्धा हळद कुंकू आपण वाहिलेलं आहे. फूल अर्पण करायचं आहे, गाईला अर्पण करायचं आहे आणि वासराला सुद्धा आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. ही सगळी पूजा झा-, मांडलेली आहे. आता आपण आरती त्याला ओवाळून घ्यायची आहे. आता आपण आरती ओवाळलेली आहे आणि आपल्याला गाईसाठी गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. भरीव चौकोन करून घेतलाय मी, वाटीत आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. जर तुम्ही गोठ्यात जाऊन पूजा करणार असाल तर तुम्ही गाईला नमस्कार करायचा आहे, तिला हात लावायचा आहे आणि तिला प्रदक्षिणासुद्धा घालायच्या आहेत. आता गाईबरोबर तिच्या वासराची सुद्धा पूजा करायला विसरू नका. आता ही साधी सोपी पूजा अतिशय झटपट होते, त्यामुळे ही पूजा करायला चुकवू नका. आता ही पूजा सकाळी सुद्धा करू शकतात किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्ही केव्हाही ही पूजा करू शकता. आता वसुबारसेचे काही नियम असतात, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता या दिवशी रमा एकादशी पण असते, त्यामुळे गाईचा उपवास असतो. तर या दिवशी गाईला गहू, डाळ वगैरे हे पदार्थ खाऊ घालायचे नाही. गुळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
त्याचबरोबर आपल्याला उडदाच्या डाळीचे वडेसुद्धा नैवेद्याला दाखवायचे आहेत. पण हे तळलेले वडे आपल्याला गायींना घालायचे नाही आहे, तर ते नुसते वाफवायचे आणि गाईला नैवेद्य दाखवायचा आहे.
या दिवशी बायकासुद्धा आवर्जून उपवास धरतात. तर त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी आपल्याला गवारीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा असतो. आणि जर महिला उपवास करणार नसतीलच तर तरी पण गहू आणि मुगाची डाळ या दिवशी खाऊ नये. तसंच या दिवशी गाईपासनं जे पदार्थ बनत बनतात म्हणजे दूध, दही, पनीर, जे काय पदार्थ गाईपासनं जे बनवलेले असतात हे पदार्थ आज वसुबारसेच्या दिवशी खायचे नसतात. गाई वासरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण
साजरा केला जातो. आई आपल्या मुलांसाठी चांगल्या सुखसमृद्धीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी ही पूजा करत असते.
तसेच
आपल्याला मनोभावे आरती करायची आहे. आता या पूजेचं विसर्जन कसं करायचं, तर ही पूजा आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रथम आपल्याला दिवा लावायचा आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, हळद कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तिच्या तिला क्षमायाचनासुद्धा करायची आहे, आहे आपल्याला की ही मी पूजा केलेली आहे, पण यात काही जर समजा चुकून माझ्याकडनं चूक झाली असेल तर ती मला क्षमा कर किंवा ती चूक माझी पोटात घे. हे सगळं जागच्या जागी आपल्याला ठेवायचं आहे आणि प्रसाद आपल्याला सगळ्या कुटुंबात वाटून खायचा आहे. अशी साधी सोपी पूजा ही नक्की करा.
आता मी तुम्हाला कहाणी वाचून दाखवते.
नगर होतं, तिथे एक कुणब्याची म्हातारी होती, तिला एक सून होती, गाईगुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून विचारलं तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाळे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असं सांगितलं. आपण निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारीत होती, त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट बघत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने ते काय म्हणून विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली, न समजता चुकी घडली असे म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला आहे, तिला क्षमा कर, गाईची वासरं जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईल असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिले. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिलं. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली, हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गाईची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गाईचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गोऱ्यांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संप. अशी ही साधी सोपी पूजा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.